विद्यार्थी, Amar classes आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लेक्चर नंबर 2 सुरू करत आहोत. आपण वर्ग 12वी विषय अर्थशास्त्रमधील प्रकरण 1 सुरू केलं होतं. त्या प्रकरण 1मध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र याची प्रस्तावना पाहिली होती आणि आपण याची व्याख्या पाहिली होती. आजच्या भागामध्ये आपण या सूक्ष्म अर्थशास्त्राची जी व्याप्ती आहे या व्याप्तीचा विद्यार्थी मित्रांनो आपण अभ्यास करणार आहोत. बघा, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचा अभ्यास करत असताना जे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती आहे हे सूक्ष्म अर्थशास्त्र याची व्याप्ती ह्या तीन घटकामध्ये पसरलेली आहे. सूक्ष्म अर्थशास्त्राची जी व्याप्ती आहे विद्यार्थी मित्रांनो ती तीन याच्यामध्ये पसरलेली आहे. त्याच्यामधली पहिली आहे वस्तूच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत, दुसरा आहे उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत आणि तिसरा आहे तो म्हणजे कोणता, आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या वस्तूच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत आहे याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे मागणीचे विश्लेषण, दुसरा आहे पुरवठ्याचे विश्लेषण. नंतर उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत याचे चार भागामध्ये वर्गीकरण आपण पाहणार आहोत. म्हणजे याचे चार वर्गीकरण पाहणार आहोत, म्हणजे त्याच्यामधलं खंड, वेतन, व्याज आणि नफा. नंतर विद्यार्थी मित्रांनो, जे आर्थिक कल्याणाचे सिद्धांत आहे, बघा जे आर्थिक कल्याणाचे सिद्धांत आहे या आर्थिक कल्याणाच्या सिद्धांताचे एकंदरीत तीन या ठिकाणी जे प्रकार आहेत ते प्रकार आपण पाहणार आहोत. त्यामधला पहिला आहे तो म्हणजे कोणता, उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता, उपभोग क्षेत्रातील कार्यक्षमता आणि एकूण आर्थिक कार्यक्षमता. तर या सूक्ष्म अर्थशास्त्राची जी व्याप्ती आहे या व्याप्तीमधला आपण जो पहिला आहे म्हणजे वस्तूच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत, या किंमत निश्चितीच्या सिद्धांताची आपण विद्यार्थी मित्रांनो माहिती पाहणार आहोत. तर बघा, वस्तूच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत म्हणजे का, तर कोणत्याही वस्तूची जी किंमत जर ठरवायची असेल, जे सूक्ष्म अर्थशास्त्र हे किंमत निश्चितीचे सिद्धांत म्हणून ओळखले जात असते. जे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे हे सूक्ष्म अर्थशास्त्र काय म्हणून ओळखतात, तर किंमत निश्चितीचे सिद्धांत म्हणून ओळखले जात असतात. म्हणजे कोणत्याही वस्तूची जी किंमत ठरवायची असेल तर त्याच्यासाठी मागणी आणि पुरवठा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे कोणत्याही वस्तूची किंमत हे मागणी आणि पुरवठ्यावरून ठरवत असते. सूक्ष्म अर्थशास्त्राचा जो मुख्य अभ्यास विषय आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राचा जो मुख्य अभ्यास विषय आहे हा अभ्यास विषय विद्यार्थी मित्रांनो किंमत सिद्धांत आहे. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राचा जो मुख्य अभ्यासाचा विषय आहे तो म्हणजे किंमत सिद्धांत आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचा घटक किंमत सिद्धांत आणि उत्पादन किंमत सिद्धांत या संकल्पनाचा जो अभ्यास आहे, या संकल्पनाचा अभ्यास आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. जो आपलं सूक्ष्म अर्थशास्त्र आहे, या सूक्ष्म अर्थशास्त्राला बघा, जे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे या सूक्ष्म अर्थशास्त्राला आपण किंमत सिद्धांत या नावाने सुद्धा ओळखत असतो. याला आपण किंमत सिद्धांत या नावाने सुद्धा ओळखत असतो. नंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, दुसरा पाहणार आहोत आपण याच्यामधला म्हणजे दुसरा प्रकार, तो म्हणजे कोणता? उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत. बघा, उत्पादन घटकांची किंमत जर ठरवायची असेल म्हणजे उत्पादनाचे जे घटक आहेत, उत्पादनाचे घटक म्हणजे कोणते? भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक. जर याची किंमत ठरवायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्र आहे जे सहाय्य करत असते. उत्पादनाचे चार घटक आहेत. उत्पादनाचे चार घटक आपण आता सांगलं. मग उत्पादनाचे चार घटक म्हणजे कोणते? त्याच्यामध्ये भूमी, श्रम, भांडवल आणि संयोग हे उत्पादनाचे चार घटक आहे. मग या उत्पादनाचे चार घटकाला कोणता कोणता मोबदला कोणाला मिळतो याची माहिती पाहणार आहोत. जे भूमी आहे म्हणजे जमीन आहे, या भूमीला खंड मिळत असतो. जे श्रम आहेत या श्रमाला वेतन मिळत असतो. जे भांडवलदार व्यक्ती आहे जे आपले पैसे गुंतवतात त्या भांडवलावर व्याज मिळत असते. आणि जे संयोजक असतात म्हणजे व्यवसायाचे मालक असतात त्यांना व्यवसायामध्ये विद्यार्थी मित्रांनो नफा मिळत असतो. नंतर आपण तिसरं पाहणार आहोत आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. बघा, आर्थिक कल्याणाचे सिद्धांत म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्तीमधला तिसरा आपण भाग पाहतो आहोत आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. म्हणजे समाजाचा जर विकास करायचा असेल तर त्या समाजाचा विकास करण्यासाठी जे आवश्यक असणारे जे घटक आहेत, या आवश्यक असणाऱ्या ज्या घटकांची विभागणी आहे ही योग्य पद्धतीने झाली पाहिजे. म्हणजे एखाद्या समाजाचा विकास व्हायचा असेल तर त्या समाजासाठी जे जे आवश्यक घटक आहे त्यांची आपण विभागणी योग्य पद्धतीने जर केली नाही विद्यार्थी मित्रांनो तर त्या समाजाचा विकास होऊ शकत नाही. या म्हणजे जे घटक आहेत त्या घटकाची योग्य पद्धतीने जर समजा विभागणी झाली तर उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता, उपभोग क्षेत्रामधील कार्यक्षमता आणि एकूण आर्थिक कार्यक्षमता हे वाढत असते. म्हणजे त्या घटकांची जर चांगल्या पद्धतीने विभागणी झाली तर यांची जी कार्यक्षमता आहे वाढत असते आणि कार्यक्षमता वाढल्यामुळे आर्थिक कल्याणाचे जे सिद्धांत आहेत हे साध्य होत असतात विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. आणि सूक्ष्म अर्थशास्त्राची जी शाखा आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राची जी शाखा आहे ही संसाधन वाटपाशी संबंधित आहे, बरोबर आहे. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राची जी शाखा आहे ही संसाधन वाटपाशी संबंधित आहे. याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला आहे. म्हणजे अर्थशास्त्राची जी शाखा संसाधन वाटपाशी संबंधित आहे त्याला आपण सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतो. याच्यावर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. नंतर आपण पाहणार आहोत काय तर सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये. तर सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये आपण पाहत असताना आपण पहिलं वैशिष्ट्य पाहणार आहोत. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे कोणतं, तर वैयक्तिक घटकांचा अभ्यास. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला ज्यावेळी माहिती पाहिली, प्रस्तावना पाहिली, त्यावेळी आपण त्याला सांगितलं होतं की सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे एक असं अर्थशास्त्र आहे की जे अर्थव्यवस्थेमधल्या लहानात लहान घटकांचा, वैयक्तिक घटकांचा, वैयक्तिक उत्पादन पेढीचा अभ्यास करत असते. म्हणजे बघा, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कोणत्याही घटकांचे जे वैयक्तिक वर्तन आहे या वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास करत असतात. म्हणजे आपण ते तुम्हाला राज्याचं उदाहरण दिलं होतं की भारतामध्ये 29 राज्य जर असतील त्याच्यापैकी कुठल्याही एका राज्याचा जर अभ्यास केला जात असेल तर त्याला सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणतात. मग या वैयक्तिक घटकांच्या अभ्यासामध्ये एखादा विशिष्ट जर उद्योग असेल, एखाद्या वस्तूची किंमत असेल, वैयक्तिक रोजगार असतील, वैयक्तिक म्हणजे एखाद्या व्यक्तीला केलेला पुरवठा असेल, या अशा म्हणजे कुठल्याही वैयक्तिक घटकांचा अभ्यास ज्या ज्या ठिकाणी केला जात असतो त्याला सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतात. नंतर सूक्ष्म अर्थशास्त्राचं आपण दुसरं वैशिष्ट्य पाहणार आहोत, ते म्हणजे कोणतं? किंमत सिद्धांत. ते म्हणजे कोणतं विद्यार्थी मित्रांनो? किंमत सिद्धांत. म्हणजे जो सूक्ष्म अर्थशास्त्र आहे या सूक्ष्म अर्थशास्त्राला आपण किंमत सिद्धांत म्हणूनही ओळखले जात असतो. म्हणजे एखाद्या वस्तूची किंमत म्हणजे या जेवढ्या काही वस्तू आहेत या वस्तूपैकी एखादी वस्तू जी आहे ते एखाद्या वस्तूची किंमत कशी ठरते, या वस्तूची किंमत कशी ठरते, या घटकांचा जो अभ्यास आहे हा आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो करत असतो. नंतर एखादी उत्पादनाचा घटक आहे, म्हणजे उत्पादनाचा घटक म्हणजे भूमी आहे, भूमीची किंमत कशी ठरते, श्रमाची किंमत कशी ठरते, भांडवलाची किंमत कशी ठरत असते, ठीक आहे. या सर्व घटकांचा वैयक्तिकरित्या अभ्यास या सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून केला जात असतो. नंतर आपण तिसरं पाहणार आहोत. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे कोणतं? आंशिक समतोल. आता आंशिक म्हणजे का विद्यार्थी मित्रांनो? बघा, आंशिक कशाला म्हणायचं? आंशिक म्हणजे थोडे आणि काही प्रमाणामध्ये. म्हणजे समतोल म्हणजे का? सारखेपणा. म्हणजे एक उत्पादन पेढी, बघा, एक उत्पादन पेढी, एक उत्पादन संस्था वैयक्तिक आर्थिक घटकांचा समतोल कसा साधतो हे सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये अभ्यासत असतात. म्हणजे या एखादी जे उत्पादन पेढी आहे, म्हणजे एखादी उत्पादन पेढी आहे, उत्पादन करणारी म्हणजे एखादी बघा, एखादी उत्पादन करणारी जर कोणती एखादी कंपनी आहे तर ती कंपनी ते स्वतः कशी समतोलीमध्ये राहते, म्हणजे कशी समतोल राहते, कशी स्थिर राहते, याचा अभ्यास आपण या सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून करत असतो. हे तीन वैशिष्ट्य झाले विद्यार्थी मित्रांनो. नंतर आपण बघा, याच्यामधलं चौथा आपण वैशिष्ट्य अभ्यासणार आहोत. चौथं वैशिष्ट्य म्हणजे कोणतं? विशिष्ट गृहीतकावर आधारित. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रातील नियम, म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रातील जे नियम आहेत इतर परिस्थिती स्थिर असेल तरच लागू पडतात. म्हणजे इतर परिस्थिती जर स्थिर असेल तेव्हाच हे सूक्ष्म अर्थशास्त्रामधले जे नियम आहेत हे विद्यार्थी मित्रांनो लागू पडत असतात. आता इतर परिस्थिती म्हणजे का, तर घटत्या उपयोगितेचा जो नियम आहे हा घटत्या उपयोगितेचा नियम आहे, समसीमांत उपयोगितेचा जो नियम आहे हा इतर परिस्थिती जर स्थिर असेल तरच लागू होतो. आणि म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्रातील हे जे नियम आहे मांडताना इतर परिस्थिती स्थिर असा शब्द प्रयोग केला जात असतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत काय सांगतो आपल्याला की एखाद्या वस्तूचा आपण जसा जसा उपभोग घेतो, एखाद्या वस्तूचा जसा जसा उपभोग घेतो तसतशी त्या वस्तूपासून जी मिळणारी आहे उपयोगिता ही कमी कमी होत जाते. आता घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत मांडत असताना त्या ठिकाणी असं सांगितलं आहे की समजा आपण उदाहरणामध्ये एखादी पोळीचा उपभोग घेत आहोत, एखादी ही जी पोळी आहे ह्या पोळीचा उपभोग घेत असताना ह्या पोळीचा जे सेवन आहे हे लागोपाठ केलं पाहिजे, ही पोळी सारख्या आकाराची असली पाहिजे. तर आपण ती वस्तू लागोपाठ जर खायला लागलो तर एक विशिष्ट वेळ अशी येईल तर आपल्याला पोळी खाऊशी लागणार नाही. पण समजा आपण आज एक पोळी खाल्ली, उद्या एक पोळी खाल्ली, असे रोज एक एक पोळी खाल्लो तर आपली उपयोगिता कधी कमी होणार नाही, ते वाढत वाढत जाईल, कारण आपल्याला रोजच्या रोज भूक लागत असतो. मग घटत्या सीमांत उपयोगिता आपल्याला असं सांगतो की आपण त्या पोळीचा सतत विद्यार्थी मित्रांनो उपभोग घेतला पाहिजे. म्हणजे जे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे हे सूक्ष्म अर्थशास्त्र विशिष्ट गृहीतकावर आधारित आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो विभाजन पद्धत, बघा विभाजन पद्धत नंबर 5चे वैशिष्ट्य आहे. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये ज्या घटकांचा अभ्यास केला जाणार आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून आपण ज्या घटकांचा अभ्यास करणार आहोत त्या घटकांचे छोट्या छोट्या भागामध्ये अगोदर विभाजन करण्यामध्ये येत असते. म्हणजे समजा आपण एखाद्या ज्या घटकांचा अभ्यास करणार आहोत त्याचे लहान लहान भागामध्ये सुरुवातीला विभाजन करायचे आणि हे विभाजन केल्यानंतर मग त्या विभाजित केलेल्या घटकांचे स्वतंत्रपणे अभ्यास केला जात असतो आणि यामुळेच याला विभाजन पद्धत असे म्हणतात. म्हणजे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये ह्या विभाजन पद्धतीचा वापर केला जात असतो आणि या वापर करून किंवा याचे विभाजन करून त्याचा अभ्यास केला जात असतो. जसं उदाहरणामध्ये सर्व भारतातील पुरवठ्याचा अभ्यास न करता, म्हणजे भारतामध्ये एकूण जो भारताचा जो एकूण पुरवठा आहे ह्या एकूण पुरवठ्याचा विचार न करता वैयक्तिक पुरवठ्याचा अभ्यास करणे. म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्या वस्तूचा किती पुरवठा करतो, एखादा उत्पादक एखाद्या वस्तूचा किती पुरवठा करतो, याचा अभ्यास हा सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासामध्ये केला जात असतो. नंतर नंबर सहावं वैशिष्ट्य आहे सीमांत तत्वाचा वापर. आता सीमांत तत्वाचा वापर म्हणजे नेमका का, तर एका वाढीव नगामुळे, बघा, एका वाढीव नगामुळे एकूण परिणामामध्ये जे बदल होतो त्यास सीमांत परिणाम म्हणतात. म्हणजे समजा मी 10 चॉकलेट खाल्ले आणि 10 चॉकलेट खाल्ले हे माझी एकूण उपयोगिता झाली. कोणती उपयोगिता झाली? एकूण उपयोगिता. 10 चॉकलेट खाल्ल्यानंतर मी पुन्हा एक चॉकलेट खाल्ला तर हे झाली आपली कोणती उपयोगिता? सीमांत उपयोगिता. कोणती उपयोगिता? सीमांत उपयोगिता. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास करत असताना आपण सीमांत तत्वाचा वापर करत असतो. सीमांत तत्वाचा वापर करत असतो. या एका जास्तीच्या नगाचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून केला जात असतो. नंतर विद्यार्थी मित्रांनो, सातवं वैशिष्ट्य आहे. सातवं वैशिष्ट्य म्हणजे कोणतं, तर बाजार रचनेचे विश्लेषण. बाजार रचनेचे विश्लेषण म्हणजे बाजारामध्ये कोणकोणत्या प्रकारचे विक्रेते आहेत. बघा, बाजारामध्ये कोणकोणत्या प्रकारचे विक्रेते आहेत. बाजाराचे अनेक प्रकार आहेत. ते कशा पद्धतीने आपले काम करतात याची माहिती बाजार रचनेमध्ये मांडण्यामध्ये येत असते. बाजारामध्ये स्पर्धा, मक्तेदारी, अल्पाधिकार अशा विविध प्रकारचे बाजार विद्यार्थी मित्रांनो अस्तित्वामध्ये असतात. आणि या बाजाराचे प्रकार हे कशा पद्धतीने, बघा, ह्या बाजाराचे प्रकार कशा पद्धतीने अस्तित्वामध्ये येत असतात, माल कशा पद्धतीने विकला जात असतो याची जी माहिती आहे ही संपूर्ण माहिती सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून अभ्यासली जात असते. नंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण याच्यात आठवं वैशिष्ट्य पाहणार आहोत. आठवं वैशिष्ट्य म्हणजे कोणतं? मर्यादेमध्ये व्याप्ती. सूक्ष्म अर्थशास्त्र जे आहे हा सूक्ष्म अर्थशास्त्र देशामधल्या एकूण घटकांचा अभ्यास करत नाही. म्हणजे देशामध्ये जेवढे काही घटक आहेत त्या घटकांचा संयुक्तपणे एकत्रित अभ्यास करत नाही, तर देशामधल्या कोणत्याही घटकाचा एखाद्या स्वतंत्रपणे अभ्यास करत असतो. जसे राष्ट्रीय उत्पन्न, एकूण रोजगार, एकूण उत्पादन, एकूण दारिद्र्य याचा अभ्यास न करता एका विशिष्ट जिल्ह्यातल्या दारिद्र्याचा अभ्यास करेल, एखाद्या विशिष्ट तालुक्यामधल्या रोजगाराचा अभ्यास करेल. विद्यार्थी मित्रांनो, नंतर बघा, सूक्ष्म अर्थशास्त्र हा वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते, सूक्ष्म अर्थशास्त्र सार्वजनिक घटकांचा अभ्यास करत नाही. आणि म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राची जी व्याप्ती आहे हे मर्यादित स्वरूपाची आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे विद्यार्थी मित्रांनो की बघा, भारतामध्ये जेवढ्या काही उत्पादन पिढ्या आहेत, म्हणजे जेवढ्या काही उत्पादन म्हणजे बघा हा भारत आहे, आणि या भारतामध्ये ह्या उत्पादन करणाऱ्या संस्था आहेत असं आपण समजू. बघा, समजूनच घ्यायचं काम पडलं तर ह्या उत्पादन करणाऱ्या अनेक प्रकारच्या संस्था आहेत. तर या उत्पादन संस्थाचा अभ्यास करत असताना सूक्ष्म अर्थशास्त्र का करत असते? या एवढ्याचाही काही अभ्यास करत नाही. याच्यामधली कोणती जशी हे एखादी उत्पादन संस्था घेते आणि हिचा अभ्यास करते आणि म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राची जी व्याप्ती आहे विद्यार्थी मित्रांनो, हे मर्यादित आहे. हे झाले विद्यार्थी मित्रांनो आपले याचे सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.